20 जूनपासून भारत आणि इंग्लंड यांच्यात होत असलेल्या पतौडी ट्रॉफीचे नाव बदलून तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी ठेवण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आलाय. या नाव बदलण्यावरून अनेक वादविवाद पुढे येत आहेत. लिटल मास्टर सुनील गावस्कर यांनी देखील यात उडी घेतली आहे. नेमकं हे प्रकरण काय आणि ट्रॉफीच्या नामांतरावरून कुठल्या नव्या वादाला तोंड फुटलंय, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, सोशल शहाणपणमध्ये आपलं स्वागत. तसं पाहायला गेलं तर माजी भारतीय कर्णधार मनसूर अली खान पतौडी यांच्या नावाने सुरू झालेली पतौडी ट्रॉफी ही भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिकेचं प्रतीक होते. टायगर अशी ओळख असलेले पतौडी हे भारतीय क्रिकेटमधील एक दिग्गज व्यक्तिमत्व. त्यांनी 1960 आणि 1970च्या दशकात भारतीय क्रिकेटचे नेतृत्व केले आणि भारताला परदेशात पहिला कसोटी विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी 1970च्या दशकात सुरू झाली.
And India have won the third test match by 7 wickets.
Pataudi trophy ही भारत आणि इंग्लंड यांच्यातील क्रिकेटमधील ऐतिहासिक संबंधांचं प्रतीक मानलं जातं. या ट्रॉफीला 50 वर्षाहून अधिक काळाचा इतिहास आहे आणि त्याचे नाव बदलणे हा परंपरेचा भंग असल्याची टीका क्रिकेट विश्वात होते. अनेक चाहत्यांचं म्हणणं आहे की नवीन खेळाडूंना सन्मानित करण्यासाठी नवीन ट्रॉफी सुरू करता आली असती, परंतु जुन्या ट्रॉफीचे नाव बदलणे योग्य नव्हते. टायगर पतौडी हे भारतीय क्रिकेटमधील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी भारतीय संघाचे कर्णधारपद स्वीकारले आणि भारताला 1971मध्ये इंग्लंड विरुद्ध ऐतिहासिक कसोटी मालिका विजय मिळवून दिला. त्यामुळे त्यांच्या नावाने या असलेल्या ट्रॉफीचे नाव बदलणे हा त्यांच्या वारशाचा अनादर असल्याचं अनेक विश्लेषकांचं मत आहे. सचिन तेंडुलकरचे क्रिकेटमधील योगदान निर्विवाद आहे. त्यांच्या जबरदस्त कामगिरीमुळे भारतरत्न सारख्या सर्वोच्च सन्मानाने देखील त्यांना गौरवण्यात आले. त्यामुळे त्यांच्या नावाने ट्रॉफी ठेवण्याची गरज नव्हती असं अनेक जणांचं म्हणणं आहे. दुसरीकडे जेम्स अँडरसनने भारताविरुद्ध अतिशय चांगल्या पद्धतीनं कामगिरी केली. त्याला क्रिकेटच्या इतिहासात सर रिचर्ड हॅडली किंवा इयान बोथम यांच्या इतकं दिग्गज मानलं जात नाही. त्यामुळे ही बाब क्रिकेट प्रेमींना रुचलेली नाही. शिवाय भारत इंग्लंड मालिकेच्या ट्रॉफीमध्ये एका परदेशी खेळाडूचं नाव जोडलं जाणं हे देखील अनेकांना खटकतंय. नामांतर वादग्रस्त असलं तरी या निर्णयाला समर्थन देणारे देखील अनेक मुद्दे पुढे येत आहेत. सचिन आणि अँडरसन हे आधुनिक क्रिकेटमधील दिग्गज आहेत. त्यांच्या नावाने ट्रॉफी ठेवल्याने नवीन पिढीतील खेळाडूंना प्रेरणा मिळू शकते असं BCCI आणि ECBने म्हटलंय. क्रिकेटमधील मैत्रीपूर्ण संबंध दृढ करण्यासाठी दोन्ही देशातील खेळाडूंच्या नावाचा समावेश हे एक सकारात्मक पाऊल असल्याचं देखील जाणकार म्हणतायत. पतौडी ट्रॉफीच्या नामांतरामुळे मालिकेचे आकर्षण वाढू शकते, नवीन पिढीतील चाहते वाढू शकतात अशी शक्यताही नामांतरामागे बहुतेक दडली असावी. पतौडी ट्रॉफीचे नामांतर योग्य की अयोग्य, तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सोशल शहाणपण यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.